नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. चारही गुरुवार आज पूर्ण होत आहेत, त्यामुळे आज आपण गुरुवारचे उद्यापन करत आहे. नेहमीप्रमाणे पूजेची मांडणी करायची आहे, यथासांग उद्यापन करायचे आहे. शेवटच्या गुरुवारी सुवासिनी बोलवून किंवा कुमारिका बोलवून आपण उद्यापन करत असतो. गोडाचा नैवेद्य करून आपण कुमारिका पूजन करायचे आहे. आजची पूजा मी कशी मांडते ते दाखवते, पण तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्यावर चौरंग ठेवून लाल कापड अंथरून घ्यायचे. थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर आपण दिव्याची पूजा करून घेणार आहे. तर कोणतीही पूजेला सुरुवात करत असताना आपण सगळ्यात पहिल्यांदा दिव्याची पूजा करायची असते. दिवा प्रज्वलित करून झाला की आपण कलश घ्यायचा आहे. कलशावर स्वस्तिकचे चिन्ह काढायचे आहे. कुंकवाने स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपण पाच ठिकाणी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याची पूजा करत असताना आपण ओम श्री महालक्ष्मी नमः असा जप करायचा आहे. त्या कलशामध्ये आपण कलश भरेपर्यंत पाणी ओतायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोड्याशा अक्षदा, एक सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि एक फूल वाहून घ्यायचं आहे. आपण फळझाडाच्या पाच प्रकारच्या ज्या डहाळ्या आणल्या आहेत त्या कलशावर घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कलशावर नारळ ठेवून घ्यायचा आहे. नारळाला हळदी कुंकू लावायचे आहे. जे दागिने आपण घेतले आहेत ते दागिने आपण कलशावर घालून घ्यायचे आहे. कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. कलश ठेवण्यासाठी आपण तांदळाची रास घालून घ्यायची आहे व त्यावर कलशाची स्थापना करायची आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांचा अभिषेक करत असताना आपण श्री गणेशाय नमः असा जप करायचा आहे. पाण्याने व पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून आपण मूर्तीची स्थापना करून घ्यायची आहे. त्यासाठी थोडी तांदळाची रास घालून त्यावर गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावून फूल अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची आहे. कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण लक्ष्मी मातेलाही अभिषेक करून घ्यायचा आहे. तसाच आपण पाण्याने व पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. नंतर आपण मूर्ती स्वच्छ पुसून मूर्तीची स्थापना करून घ्यायची आहे. त्यासाठी तांदळाची रास घालून त्यावर मूर्ती ठेवून घ्यायची. त्याच्यानंतर लक्ष्मी मातेलाही हळदी कुंकू लावून घ्यायचे, कापसाचे वस्त्र अर्पण करायचे व फूल अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण दहा विड्याची पाने देवाकडे देठ करून ठेवून घ्यायचे आहेत. त्यावर आपण पाच प्रकारच्या घेतलेल्या वस्तू ठेवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हळदी कुंकू लावून अक्षदा वाहून फूल वाहायचं आहे.
व विड्यांच्या पानांचीही पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण देवीची ओटी भरून घ्यायची आहे. पण आपल्या इच्छेप्रमाणे पाच, सात किंवा अकरा असे महालक्ष्मी महात्म्याची पुस्तकं घ्यायची आहेत. आपण उद्यापन करत असताना सुवासिनींना एक पुस्तकाची प्रत, केळी व फुलं देणार आहे. संध्याकाळी गोड्याचा नैवेद्य करून आपण यथासांग असे उद्यापन करायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पुन्हा पूजा करायची आहे व नैवेद्य दाखवून उत्तर पूजा करायची आहे. पूजेसाठी वापरलेल्या सर्व निर्माल्य हे वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे. तर ही पूजा तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा.